नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी कपास किसान ॲपवर कापूस विक्रीसाठी नोंदणी केलेली आहे त्यांना आता अशा प्रकारे अप्रुव्हलचे मेसेज यायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी आपण लॉग इन करून बघू शकतो किंवा या ठिकाणी मेसेज आलेला असेल तर या ठिकाणी निश्चितच लॉग इन करून आपण स्लॉट बुक करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांना अजून अप्रुव्हल मिळालेलं नाही त्यांनी लॉग इन करायचं आहे आणि वर दिल्याप्रमाणे आपल्याला जर अशा या ठिकाणी दोन हजार पंचवीस सव्वीसचा सातबारा पेरा असलेला या ठिकाणी अपलोड करा म्हणत असेल तर आपल्याला या ठिकाणी री डॉक्युमेंट री अपलोड डॉक्युमेंटवर क्लिक करून या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला अप्रुव्हल मिळालेला आहे आणि अप्रुव्हल मिळाल्यानंतर आपण या ठिकाणी स्लॉट बुक करणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला मार्केट हे सिलेक्ट करायचं आहे. मार्केट सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला ज्या या ठिकाणी ज्या जिनिंगमध्ये कापूस विक्री करायचा आहे ती आपण या ठिकाणी सिलेक्ट करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला तारीख देखील या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, हेक्टरी चौदा क्विंटल ही मर्यादा आहे आणि त्यामुळं आपण या ठिकाणी अशा प्रकारे ही स्लॉट बुकिंग करून त्या दिवशी आपण विक्री करू शकतो. शेतकरी मित्रांनो, आपण याविषयीचा सविस्तर व्हिडिओ या ठिकाणी बनवलेला आहे, तो आपण निश्चितच संपूर्ण बघावा व नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा. आपण असेच नवीन नवीन व्हिडिओ या ठिकाणी घेत असतो.